नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी घातांक व घनमूळ हे प्रकरण सुरू करत आहोत आणि आज आपलं लेक्चर नंबर एक असून आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच तीन पॉईंट एक पूर्ण सोडवून देणार आहे. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. ठीक आहे, काय प्रश्न दिलाय बघा, तर घातांक वापरून पुढील संख्या लिहा. आता ज्या वेळेला घात असतो म्हणजे काय, वर्ग घन अशा संख्या असतात, त्यावेळेला आपण लिहिताना काय लिहितो बघा, तर तीनचा वर्ग असं लिहितो. ठीक आहे, पण आता आपण तीनचे वर्गमूळ ज्या वेळेला लिहितो किंवा तीनचं वर्गमूळ आपल्याला काढायचं असतं, त्यामुळे आपण ती काय संख्या करतो, वर्गमुळात लिहितो. म्हणजे तीनचे कितवे मूळ काढायचे आपल्याला, तर दुसरे मूळ आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, याचाच वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे आणि गणित सोडवायची आहेत. ठीक आहे, आता पहिला प्रश्न बघितला तर या ठिकाणी बघा तेराचे पाचवे मूळ आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. जसं इथं वर्गमूळ होतं म्हणजे दुसरं मूळ काढायचं होतं म्हणून आपण एक छेद दोन लिहिलं, त्याच पद्धतीनं या ठिकाणी पाचवे मूळ आपल्याला काढायचंय म्हणजेच या ठिकाणी तेराचे एक छेद पाच असं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता दुसरं गणित बघितलं तर या ठिकाणी बघा नऊ चे सहावे मूळ. ठीक आहे, नऊ चे सहावे मूळ म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे उत्तर आपलं, तर नऊचा एक छेद सहा घात असणार आहे. ठीक आहे, आता नऊचा सहावा घात असं म्हणलं असतं तर आपण काय केलं असतं, नऊचा सहावा घात लिहिला असता. पण या ठिकाणी आपल्याला काय सांगितले तर सहावे मूळ सांगितलेलं आहे आणि मूळ लिहिताना आपण एक छेद मध्येच लिहितो. ठीक आहे, म्हणून यावेळेला काय आलं इथं नऊचा एक छेद सहा घात आलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा दोनशे छप्पन्न चे वर्गमूळ, वर्ग म्हणजे दोन असते. ठीक आहे, वर्गमूळ म्हणून आपण मगाशीच बघितलं होतं त्या पद्धतीने इथे येताना काय येणार आहे तर तर दोनशे छप्पन्न चं वर्गमूळ म्हणून एक छेद दोन हा घात येणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथे बघा चौथा प्रश्न आहे, सतराचे घनमूळ असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता सतराचे घनमूळ म्हणजे काय असणार आहे, घन, घन म्हणजे काय असतं तीन असतं, मूळ म्हणजे काय असणार आहे तर एक छेद तीन या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, आता पाचवा आणि जो सहावा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे, कारण तो अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं जर तुम्हाला या आधीचे लेक्चर बघायचे असतील इयत्ता आठवीचे तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणखी एक, अजूनही व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे तुमचे मित्र आठवीमध्ये आहेत त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, जो पहिला प्रश्न होता त्याच्या उलट हा प्रश्न आहे. आता तिथं आपल्याला शब्दामध्ये दिलेलं होतं, गणिती भाषेत लिहायचं होतं. आता इथं गणिती भाषे म्हणजे अंकात दिलेलं आहे, आपल्याला शब्दात म्हणजे अक्षरात लिहायचं आहे. ठीक आहे. आता पहिलं जर बघितलं तर इथं एक्क्याऐंशी आहे आणि घात किती आहे बघा, घात म्हणजे वरची संख्या. ठीक आहे. जर समजा मगाच्या सारखंच होणार आहे इथं, जर एक्क्याऐंशीचा दुसरा म्हणजे इथं काय झालं, एक्क्याऐंशीचा वर्ग झाला, पण एक्क्याऐंशीचा एक छेद दोन म्हणजेच हे काय असणार आहे या ठिकाणी वर्गमूळ, म्हणजे दुसरे मूळ म्हणतो, पण ते दुसरे मूळ आपण या ठिकाणी म्हणतो का नाही, तर त्याला आपण काय म्हणतो, वर्गमूळ असं म्हणतो. ठीक आहे. म्हणून याचं उत्तर काय असणार आहे, एक्क्याऐंशीचे वर्गमूळ. ठीक आहे. आता त्याच पद्धतीचा हा प्रश्न आहे, तो तुम्ही होमवर्कसाठी घ्या, जर नाही जमला तर मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा पंधराचा कितवा घात आहे, एक, आणि मूळ कितवा आहे, पाचवा आहे, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी काय असणार आहे, पंधराचे पाचवे मूळ, कितवे मूळ, पाचवे मूळ या ठिकाणी आपण म्हणणार आहे, कारण पाच आहे त्यामुळे पाचवे मूळ आलं, सोपं आहे. ठीक आहे. आता इथं बघा पाचशे बारा म्हणजे तिथं काय आले आपले पाचशे बाराचे कितवे मूळ आहे इथं, नववे मूळ, अक्षरात लिहायचं आहे त्यामुळे इथं नववे मूळ असं लिहू शकता. ठीक आहे. इथं बघा शंभराचे कितवे मूळ आहे, एकोणीसावे मूळ आहे, म्हणून इथं लिहू शकता शंभराचे एकोणीसावे मूळ. ठीक आहे. आणि हा जो सहावा प्रश्न आहे तो परत एकदा तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा सराव संच तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. त्याच पद्धतीनं जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, धन्यवाद.